मराठवाडा पाण्याखाली, मुख्यमंत्री ठाण्यात भाषणात व्यस्त, संजय राऊतांचा फडणवीस सरकारवर आणि केंद्रावर हल्लाबोल. सध्या मराठवाड्यात मुसळधार पाऊस कोसळतो आहे. मराठवाड्यातील मुसळधार पाऊस आणि पुरामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. यामुळे अनेक ठिकाणी हाहाकार माजलेला आहे आणि यामुळे मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी केली जाते आहे. त्यातच आता शिवसेना खासदार संजय राऊत यांनी मराठवाड्यातील पूरपरिस्थितीबद्दल चिंता व्यक्त केलेली आहे. मराठवाड्यात मुसळधार पाऊस आणि पुराने मोठे नुकसान झालेलं आहे. यामुळे केंद्र आणि राज्य सरकारने तातडीनं मदत करावी अशी मागणी संजय राऊतांनी केलेली आहे. मराठवाड्यात मुसळधार पाऊस आणि पुराने मोठे नुकसान झालेले असून अनेक ठिकाणी हाहाकार माजलेला आहे. यामुळे मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची वेळ आलेली आहे असे खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. पूर आणि पावसामुळे जनता संकटात असताना उपमुख्यमंत्री eknathshinde आणि त्यांचे सहकारी मुंबई आणि ठाण्यात राजकीय कार्यक्रम, मेट्रो, मोनोरेलचे उद्घाटन आणि भाषणांमध्ये व्यस्त आहेत. त्यांनी सरकार आणि मुख्यमंत्र्यांनी यातून बाहेर पडून मराठवाड्याकडे लक्ष देण्याची गरज आहे असे संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. या संकटकाळात केंद्र सरकारने मराठवाड्याला मदत करावी अशी अपेक्षा आहे. मराठवाडा हा देशाचाच एक भाग आहे असे समजून केंद्र सरकारने थोडी मदत द्यावी. याबद्दल बोलताना संजय राऊत यांनी पंजाबमधील पूरपरिस्थितीचा दाखला दिला आहे. केंद्र सरकारने मराठवाडा हा देशाचा भाग आहे हे समजून खूप मोठी मदत करणं गरजेचं आहे. पंजाबला पूर आलाय, पंजाबसुद्धा पुरात वाहून चाललेला आहे. पंजाबसारख्या राज्याला पंतप्रधानांनी अत्यंत तुटपुंजी मदत केलेली आहे. गुजरातला जास्त मदत मिळते ही लोकभावना आहे. आम्ही सुद्धा या देशाचे घटक आहोत आणि प्रधानमंत्री आमचे सुद्धा आहेत असं आम्ही मानतो असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. आम्ही सुद्धा या देशाचे घटक आहोत, प्रधानमंत्री आमचे सुद्धा आहेत. मराठवाड्याच्या निजामांविरुद्ध देशासाठी लढा दिला होता, त्यामुळे या भागाला अशा प्रकारे दुर्लक्षित करणं योग्य नाही. महाराष्ट्रावर नऊ लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे, त्यामुळे राज्य सरकार मराठवाड्याला किती मदत करू शकेल याबद्दल शंका आहे. त्यामुळे मदत करण्याची मुख्य जबाबदारी केंद्र सरकारची आहे असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
संपूर्ण मराठवाडा मुसळधार पावसानं, पुरानं जवळजवळ पाण्याखाली गेला. हाहाकार आणि आक्रोश आहे. मराठवाडा आहे, पुढे सोलापूर आहे, अनेक भागामध्ये या पावसानं कहर माजवलेला आहे. ओला दुष्काळ जाहीर करावा अशी परिस्थिती आहे. राज्याचे मुख्यमंत्री आहेत, मुंबईत आहेत, मोनोरेल, मेट्रो वगैरे उद्घाटन मुंबईत ठाण्यात करतायत, राजकीय भाषणं करतायत, निवडणुकांची आखणी करतायत. त्यांचे इतर मंत्री जे सहकारी आहेत ते सुद्धा त्यात अडकले आहेत. पण थोडं यातून बाहेर पडून पुढला काही काळ सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी फक्त मराठवाड्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. किंवा सोलापूर, जिथे जिथे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे तिथे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. आणि केंद्र सरकारनं मराठवाडा हा देशाचाच भाग आहे हे समजून खूप मोठी मदत करणं गरजेचं आहे. पंजाबला पूर आला आहे, आपण पाहिलं असेल, पंजाबसुद्धा पुराने वाहून चालला आहे आणि पंजाबसारख्या राज्याला प्रधानमंत्र्यांनी अत्यंत तटपुंजी मदत दिली. म्हणजे अशा प्रकारची संकट आल्यावरती फक्त गुजरातला जास्त मदत मिळते ही लोक ही लोकभावना आहे. मग वादळ आलं, तुफान आलं, काय आलं, आम्ही सुद्धा या देशाचेच घटक आहोत आणि प्रधानमंत्रीसुद्धा आमचेच आहेत असं आम्ही मानतो. आणि मराठवाडा हा या देशासाठी निजामाविरुद्ध लढलेला एक असा भाग आहे की त्या भागाला तुम्ही अशा प्रकारे नाकारू शकत नाही. जास्तीत जास्त मदत मराठवाड्याला मिळावी. महाराष्ट्रावर नऊ लाख कोटीचं कर्ज या सरकारने करून ठेवलं आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकार मराठवाड्याला मदत करण्यात किती पुरं पडू शकेल मला सांगता येत नाही, म्हणून ही जबाबदारी केंद्राची आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.